राजयोगिनी ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांचा मराठवाडा दौरा संपन्न झालाय. ब्रह्मकुमारी विद्यालयामार्फत व्यसनमुक्ती आणि इतर समाजहिताचे कार्य सुरू असल्याचं ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांनी नांदेड कार्यालयात सांगितलं. ब्रह्मकुमारी संतोष दिदी यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नांदेड, हिंगोली, हदगाव आणि इतर विभागातील ब्रह्मकुमारी दिदी यांची उपस्थिती होती. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी संदीप देसाई यांनी.
तो इथे आम्हाला त्याचा पुष्कळ साथ मिळाला आणि सगळ्यांची मदतसुद्धा मिळाली. तर सगळ्यात मोठं आमचे वेगवेगळे असे झोन बन बनलेले आहेत. सर्वात मोठं हे महाराष्ट्र झोन आहे. इथे खूप मोठी संख्या आहे लोकांची आणि आमचे खूप सारे सेवा केंद्र आहेत. या इथे राजयोग आणि ईश्वरीय ज्ञान दिलं जातं. कर्मांची गहन गती जी गीतेमध्ये वर्णित आहे, कर्म, कर्म आणि विकर्म हे अति गहन आहे, त्याची गहन गती समजून सांगितली जाते. कारण लोकांना हे समजतं की आमच्या ज्या वाईट सवयी आहेत किंवा जे षडरिपू आहेत ते सोडायला पाहिजे, परंतु ते सोडण्यासाठी त्यांच्याजवळ शक्ती नाही. तर ह्या इथे जे राजयोग शिकवलं जातं त्या राजयोगाच्या द्वारे सर्व शक्तिवान जो परमात्मा आहे त्याच्यापासून शक्ती घेऊन आणि या विकारांवरती, मनोविकारांवरती आणि स्वतःमध्ये जे त्यांना असं वाईट सवयी लागलेली आहे त्या सवयी सोडण्यासाठी त्यांना ताकद मिळते आणि त्याप्रमाणे ते आपले जे मनोविकार आहेत त्यांना सोडतात. आज हा विशेष म्हणजे महाराष्ट्र हा निर्व्यसनी व्हावा याच्यासाठी हे तंबाखूमुक्त मोहीम आम्ही चालवलेली आहे. गावागावामधून जाऊन आमचे लोक आणि त्याचप्रमाणे आम्ही पाहतो की व्हेकल्स घेऊन जातात आणि लोकांना या सवयी सोडवतात. कारण आपण पाहतो दिवसेंदिवस त्याच्यामुळे पुष्कळ कॅन्सरसारख्या भयानक काय म्हणतात तुम्ही त्यांना, आजार वाढत चाललेले आहेत. तर ते कमी व्हावे त्याच्यासाठी खास आम्ही प्रयत्न करत असतो. आता वर्तमान समय जे झाले याच्या याच्या अगोदर सव्वीस कौन सी तारीख थी दादी की?
पच्चीस ऑगस्ट.
ऑगस्ट.
पच्चीस ऑगस्ट. पच्चीस ऑगस्ट आमच्या ज्या पूर्व मुख्य प्रशासिका आहेत प्रकाशमणी दादी, त्यांचा स्मृती दिवस होता. त्यावेळेस आम्ही किती एक लाख युनिट ब्लड सगळं डोनेश केलं, डोनेशन दिलं सगळ्यांनी मिळून आणि त्याच्यापासून लोकांना लाभ व्हावा, गरिबांना, त्यांना फ्री ब्लड मिळावं म्हणून सगळ्या हॉस्पिटलांना ते वा वाटलेलं आहे. ते गडबड होते ना माझं मराठी बोलण्यामध्ये.
हिंगोली, नांदेड, परभणी साठी नवीन मॉडेल कोणचं राबविणार आहेत का?
आता वर्तमान समय मी इथं आले, विशेष याच्यासाठी आले कारण आमच्या इथं अगोदर हिंगोलीमध्ये आणि दुसरं दुसरं हात हातगावमध्ये आमचे स्वतःचे असे भवन नव्हते.
ह हदगाव में हदगावमध्ये
त्या भवनां भवन तयार केले आणि आता त्यांच्याद्वारे लोकांना जास्तीत जास्त लाभ मिळावा, त्यांना बसायची सोय व्हावी, त्याच्यासाठी हे खास भवन तयार करून आणि त्यांच्याद्वारे सेवा चालू करावी.
धन्यवाद. Video journalist Sandeep Desai, Nanded.
वो आपको.
Kumar येथे आपण आलेले आहेत. इथं बी के कुमार बालाजीबाई यांनी सविस्तर माहिती नांदेड जिल्हा आणि बाकीचे काय काय इथं कार्य चालते त्याबद्दल त्यांनी माहिती देणार आहे. सर, सविस्तर माहिती द्या.
या ठिकाणी नांदेडला आपण एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये गीता पाठशाळा सुरू झाली. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशीला या ठिकाणी I J centre म्हणून मान्यता मिळाली. त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काय मराठवाड्यामध्ये देखील कुठेही सेंटर नव्हतं कोणाच ठिकाणी. त्यावेळेस ना बहिणजी शिवकन्या बहिणजी या मराठवाड्यातल्या पहिल्या ब्रह्मकुमारी आहेत आणि त्यांच्या माध्यमातून नांदेड आणि हिंगोली, परभणी तिन्ही जागेमध्ये त्यांची सेवा सुरू झाली. सुरुवातीला फार कमी लोक असायचे. आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रदर्शनी लावतो, यात्रेच्या ठिकाणी, गावामध्ये प्रदर्शनी लावून त्या ठिकाणी योग शिबिर घेतो तीन दिवसाचं. आणि योग शिबिर घेतल्याच्या नंतर मग त्यामध्ये जे काही सिलेक्टेड ज्यांना आवडते असे लोक चार पाच दहा जे काही निघतील त्यासमोर रेग्युलर क्लास सुरू करतो. आणि इथं या ठिकाणी अशा प्रत्येक पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्याला आपलं केंद्र आहे आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी बहिणी आहेत, दोन तीन ठिकाणी नसतील पण सगळ्या ठिकाणी बहिणी आहेत. त्या बहिणी त्या प्रत्येक असे हेच कार्य करत असतात. आणि
आपल्या केंद्रामध्ये किती सदस्य आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये?
पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये कमीत कमी तीन साडेतीन हजार सदस्य आहेत कमीत कमी. आणि हिंगोली अटॅच केलं तर पाच हजार होतात, पाच साडेपाच हजार होतात. आणि हिंगोलीचं देखील कार्य इथून चालते आणि त्याच्यामध्ये व्यसनमुक्तीचं कार्य करतो आम्ही, प्रदर्शनीचं आहे. त्याच्यानंतर मागे डोळ्याचं शिबिर घेतलं होतं, रक्तदान शिबिर घेतलं होतं, हे तर घेतच असतो. मूळ मुद्दा आमचा कसा आहे की लोकांचं कॅरेक्टर बदललं पाहिजे, लोकांचं जीवनमान बदललं पाहिजे. आणि हे नित्य आपण जर ज्ञान ऐकलं, ते आत्मसात केलं तरच होऊ शकते, जीवनामध्ये परिवर्तन होते निश्चित. तुम्ही एक महिना करून बघा, तुमच्या जीवनामध्ये शंभर टक्के परिवर्तन होते आणि हे परिवर्तन हे स्थायी असते. मग त्यासाठी या ठिकाणी दररोज सकाळ संध्याकाळ एक तासाचा क्लास असतो. त्याच्यामध्ये अर्धा तास मेडिटेशन, दीड तासाचा अर्धा तास मेडिटेशन, पुन्हा पंचेचाळीस मिनिटाचा क्लास, पुन्हा मग पंधरा वीस मिनिटं मेडिटेशन, अशा प्रकारे हेच शेड्यूल सगळ्या ठिकाणी चालते. आणि ह्या ठिकाणी कुठल्याही सेवेचा चार्ज लागत नाही, सगळी सेवा मोफत असते. आणि आम्ही ज्या ठिकाणी प्रदर्शनी करायला जातो त्या ठिकाणी देखील आम्ही आमच्या स्वतःच्या वाहनाने जातो. आधी तर एस टीने जायचं, वाहन स्वतःचे नव्हते, आता आमचे स्वतःचे वाहनं झाले, त्या वाहनं घेऊन जाऊन त्या ठिकाणी प्रदर्शनी मांडतो आणि कसल्याही प्रकारची निःशुल्क सेवा या ठिकाणी चालत असते,
ब्रह्मकुमारी विद्यालयामध्ये निस्वार्थ सेवा चालू असते असे नांदेडचे बालाजीभाई सांगत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप देसाई, नांदेड.
निःशुल्क.